नमस्कार मंडळी, नमस्कार. जे काही बोलीन ते खोटं बोलीन, खरं सांगणार नाही. सॉरी, जे काही बोलीन खरं बोलीन, खोटं सांगणार नाही, असं बोलायचं होतं. आजचा व्हिडिओ जो बनणार आहे, जे तुम्ही पाहणार आहे, जे तुम्ही ऐकणार आहे, हा थोडा हटके हटके आहे बरं का. काय आहे ना, खोटं बोलल्यामुळं काय काय परिणाम भोगावं लागतात हे आपल्याला समजत नाही, नाही समजत. काय आहे ना, माणूस धकून घेतो खोटं, याच्यात बोलतो, त्याच्यात बोलतो, त्याच्यात बोलतो, खोटं सर्रास खोटं चालतं बरं का. पहिल्यांदा कलियुग होतं म्हणते, सतयुग, सतयुग, सतयुगात बोलत नव्हते खोटं, असं ऐकलंय बरं. नंतर कलियुग आलं, कलियुगात बोलणं सुरू झालं खोटं, आणि आता तर सर्रास खोटं. आता तर दिवस निघल्यापासून झोपस तो रातच्या सर्रास खोटंच असते, खोटं. तुम्हाला आला असन अनुभव, तुम्ही बी इतकं तितकं चालत असन, तुमच्याकडे बी खोटं चालतच असन ना. काय विज्ञान युग आहे, सर्रास खोटं चालतंय आता, सर्रास खोटं. कोणी मुंबईला असू द्या, मुंबईला म्हणतं मी दिल्लीत आहे, दिल्लीत. दिल्लीवाला म्हणतो मी चेन्नईत आहे, चेन्नईवाला म्हणतो कलकत्त्यात आहे. काय काय खोटं, सर्रास सगळं खोटं चालू राहिलं, खोटं. मग जर एवढं खोटं चालतंय तर एक खोटं, नॉर्मल खोटं मी बी बोललो, नॉर्मल खोटं बोललो, पण जरा रेटून बोललो. आणि त्या रेटून बोलण्याचा आणि त्या खोट्या बोलण्याचा इतका मोठा मला काय दंड भरावा लागल हे मी विचार नव्हता केला. काय ना, खोटं बोलण्याचा परिणाम म्हणून तुम्हाला एक नॉर्मल एक पॉइंट म्हणा का एखादा पॉइंटच म्हणता येईल त्याला, एक नॉर्मल खोटं बोलायचा. काय नाही, एका ठिकाणी व्याख्यान होतं, व्याख्यान. व्याख्यान तुम्हाला माहिती आहे ना, तेच व्याख्यान. व्याख्यानाला गेलो सहकुटुंब सहपरिवार सर्व व्याख्यानाला गेलो. व्याख्यानाची आवड असल्यामुळं आम्ही सगळेचे सगळेच जण, बायका मुलं, गेलो व्याख्यानाला. पण व्याख्यानाला गेलो तेव्हा व्याख्यानाला थोडा टाईम होता पा.
सुरू व्हायला टाईम काहून तर जो मेन व्याख्याता बोलवेले त्यालाच यायला उशीर होता आणि सगळी मंडळी बसेल, पेंडाला अगदी फुल, सगळे बसेल. मग एकानं सुचवलं मग नाव, म्हणे बा तुम्ही चांगल्या प्रकारचे व्याख्याते आहात, तुम्ही बी थोडंफार तुमचं ते मोठे व्याख्याते येऊस्तोवर तुम्ही थोडं व्याख्यान मांडा, एखादं थोडं सांगा जनतेला. म्हटलं ठीक आहे. मान काय म्हणून मान लागू द्यायचा आहे? अहो आपल्याला येतंय ना थोडंफार, येतंय म्हणल्यानंतर सांगायलाच पाहिजे. आपल्या पोटात त्याचं काही एकाचं दोन होत नाही. आपण जर लोकाला सांगितलं तर त्याच्यापासून एखादी सीख भेटते, जनता हुशार होते. म्हणून ते पोटात काही कामाचं नाही, सांगायलाच पाहिजे. जे पोटात आहे ते होटात आलं पाहिजे आणि ते जनमनात गेलं पाहिजे, या विचाराचा मी. म्हणून मी लगेच माईक घेतला आणि बोलायला सुरुवात केली. आता बोलाव काय, ऐन वेळेवर कोणता विषय घ्यावा बा, चटकन ध्यानात आलं आणि एक दाटूमोठीच खोटा नाटच पॉइंट मांडला, करडीच्या तेलाचा. आहे का नाही गमतीदार हे व्याख्यानात? पहा बरं आता, करडीचं तेल आणि व्याख्यानात ते बी दाटूमुठी खोटन ठासून सुरू केलं. करडीच्या तेलाचे फायदे तोटे इतके काही रेटून हाणले, सगळं खोटंच पण रेटून. करडीच्या तेलाचे फायदे तोटे माहीत नव्हते बरं, पण सांगितले. करडीचं तेल आम्ही पहिल्यानं आमची माय, आमची आजी हे याची आरड घ्यायची, आरड, आणि त्या करडीच्या तेलात त्या करडीपासून तेल बनवायची. मस्त विषय रंगला, मस्त सांगितलं की करडीचं तेल जर नाही तुम्ही खाल्लं तर तुम्हाला कोणकोणत्या व्याधी होणार आहेत, तुमच्या शरीराची कशी वाट लागणार आहे हे सांगितलं. आणि जर तुम्ही करडीचं तेल खाल्लं त्याच्यापासून तुम्हाला कसे फायदे होणार आहे हे पण सांगितलं. काय झालं, हे सगळं सगळं सांगत असताना, हे सगळं सांगत होतो की बा आम्ही नेहमी करडीचं तेल खातो, आमच्या घरी सध्या करडीच्या तेलाच्याच कॅनी भरेले, आम्ही दुसऱ्या तेलाला हातच लावत नाही, दुसरं तेल आम्हाला खाल्लं की पचतच नाही.
जर नाही करडीचं तेल खाल्लं तर जीवनामध्ये जेवढे तुमच्या शरीरात व्याधी असतील सगळ्या उमचाळत्यात, आणि करडीचं जर तेल खाल्लं तर त्या व्याधी सगळ्याची सगळ्या बऱ्या होतात. दाबून आणि ठासून सांगितलं. असं नाही की बंद चुकीचं, पण त्याच्यात चांगलं बी भरपूर सांगितलं. पब्लिक टाळ्या वाजू वाजू, टाळ्या वाजू वाजू मनाला प्रसन्न केलं त्यानं. मनाला आनंद वाटला की आपण जे सांगू राहिलो पटू राहिले आणि खरंच ते खरं होतं. काय झालं पा, व्याख्याते आले, मग मी माझं शेपूट आपलं जे असतंय ते जमा केलं आणि आपल्या खुर्चीवर जाऊन बसलो. पण मग इकडं जे सांगेल होतं त्याच्यामुळं परिणाम काय झाले पहा, परिणाम. व्याख्यान झाल्यानंतर घरी गेलो, व्याख्यान झाल्यावर घरी गेलो, घरी गेल्यावर समजलं की आपल्या दरोजाची कुलूप तोडेल. घरचे म्हणते, अरे बापरे, आपल्या घरी चोरी झाली. म्हणलं अरे चोरी, पाहत होतं खरंच कुलूप तोडेल, जाळी बी तोडून टाकेल. गेलो घरात, पाहिलं कपाट उघडेल. ज्या कोपऱ्यामध्ये 2-3 कॅनी होत्या रिकाम्या, आम्हाला त्याच्यातल्या बुडाची फेदरी काढून फेकायची होती रिकाम्या कॅनीची. आपल्या घरी आहेत ना 15-15 लिटरच्या कॅनी, त्या कॅनीत फेदरी होती, बुडात तेल तर खाल्लं आम्ही, पण ते बुडात फेदरी गुतेल होती, त्याच्यामध्ये गरम पाणी ओतून आम्ही ठेवलं होतं 2-3 कॅनी. तर ते घर फोडल्यामुळं त्या बादरान त्या 2-3 कॅनी नेल्या, आमच्या घरच्याच्या 2 साड्या नेल्या, हॉटेल लावायची पालिश नेली, लेच केस पुढं येत होते म्हणे तर ते केस कापायची कैची बी घेऊन गेलं. आणि मग आपल्या 2 बाटल्या लपून ठेवल्या होत्या टुक्क्याच्या, त्या बी 2 बाटल्या घेऊन फरार झालं. म्हणलं शाबास, जवाना घरची फिसकली. तुम्हाला कोण सांगितलं होतं म्हणे हे 12 चौकशा करायच्या? म्हणलं काय झालं, काय गरज होती म्हणे तिथं सांगायची? म्हणलं काय सांगितलं? तुम्हीच सांगितलं म्हणे करडीच्या तेलाचे फायदे आणि करडीच्या तेलाचे तोटे. करडीच्या तेल खाल्ल्यानं काय फायदे होते हे त्या चोरानं ऐकलं म्हणे, करडीच्या तेलाचे काय तोटे हे त्या चोरानं ऐकलं म्हणे. आणि तुमचं तो दुसरा माणसाचं व्याख्यान होस्तोर त्यानं ताबडतोब घरी येऊन हे काम केलं म्हणे. त्यानं 2-3 कॅनी बी नेल्या म्हणे. जाऊ दे कॅनीचं काय नाही, पाणी ओतेल होतं म्हणे त्याच्यात. कॅनी नेल्या, मग 2 साड्या नेल्या, मग कैची नेली, मग हॉटेल लावायचं नेलं. तुमचं काय नेलं? मी मपलं नाही नेलं बाबा काही. कुठं सांगत बसता की मग टुक्क्याच्या बाटल्या नेल्या.
मग नाही. पण तिनं पुन्हा बजावला, आता जर का एखाद्या व्याख्यानात गेली आणि असं कायनू बायनू जर सांगितलं तर माहीत की वाईट नाही म्हणे. अरे म्हणलं बा, म्या जे सांगितलं ते म्हणलं जनतेला काहीतरी त्याला भेटावं म्हणून सांगितलं म्हणलं बा, असं होईन मला काय माहिती आहे. नाही म्हणे, आता जर सांगितलं तर पहा, आता तुमच्या खोट्या बोलायचं, तुम्ही खोटं बोलले हे मला माहिती आहे म्हणे की आम्ही करडीचं तेल खातो, करडीचं तेल घरात थेंबाला नाही म्हणे, एक थेंब करडीच्या तेलाचा नाही. मग तुम्ही करडी तेल कसं काय सांगितलं? अरे सांगायला पाहिजे म्हणलं, आपण नाही खात पण जनतेनं खायला पाहिजे म्हणून मी बोललो. आणि म्हणे ते सगळं तुम्ही चुकीचं बोललो, तुम्ही चुकीचं बोलल्यामुळं घरात चोरी झाली म्हणे, कुलूप तोडलं म्हणे, ह्या सगळा बट्या बोळ हे तुमच्या खोटं बोलण्यानं झाला म्हणे. जर तुम्ही सांगत नव्हते तर काय गरज होती बरं म्हणे, तुम्ही काय गरज होती तुम्हाला हे सांगायची, तुमच्यामुळं झालं म्हणे. आता हे 10,000 तुमच्यावर पडतील म्हणे, हे 10,000 उद्याच मला लागन म्हणे, साड्या लागतील मला, ते ते जे जे गेलतं ना ते ते मला बंद लागन म्हणे. माल म्हणला बोलायचं म्हणलं बा दोन शब्द चुकीचे बोलायचं बी एवढं मोठं फळ भेटन हे मला आत्ता कळलं की म्हणलं नाही, खोटं बोलायचं नाही, खोटं पण रेटून बोललं तर हे ह्या असं पाठीमागं येतंय. म्हणून मित्र हो, खोटं बोलत जाऊ नका आणि बोलायचं असेल तर निदान मागं पुढं पाहून की बा याचे परिणाम काय होतील एवढं पाहून बोल जा. कारण खोटं बोललो ना मी ते एवढा माया बुडाकून आलं. त्याच्यापेक्षा बाबा हो खोटं बोल जाऊ नका. जर तुम्हाला आवडलं असेल ना तर हे लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, तुम्हाला जे जे आवडेल ते ते करा, पण अवश्य करा. कसं तुम्ही काही ना काही केलं तेव्हा आम्हाला समजतंय आणि आम्हाला जेव्हा समजतंय मन प्रसन्न जर झालं तर परत पुन्हा एखादा व्हिडिओ बनवा का काय असं वाटतंय. जर तुम्ही प्रतिसाद नाही दिला तर माणसाचं मन हिरवसून जातं हो, वाटतं की बा द्या सोडून हे काय, पण तुम्हीच त्याचे आता हे शिल्पकार आहे, तुम्ही जर प्रोत्साहन दिलं तर आम्ही बनवू. नमस्कार.